तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. बोलो अंबा माता की जय. जगदंबेचा उदो.
जगदंबेचा
उदो उदो. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरवदनी हो दैत्यासुरवदनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझैसे नाही, चारी संगले परंतु न बोले काही. साई विवाद पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस लवलाई.
टाळ्या वाजवू नका.
जय देव जय देव जय महिषासुरवदनी हो दैत्यासुरवदनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न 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 होशी निर्दाशा, देशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी गोपाशा. आंबे तुझ वाचुनी कोण पुरिलाशा, नर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देव जय देव जय महिषासुरवदनी, सुरवर विश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. राया स्वामी दत्तगिर बाबा, कृपेची कर छाया, भवसागरी तराया, आरती गुरुराया. सृष्टीचा चालक तू, विघ्न विनाशक तू, अवतार घेऊनिया भक्त जना सीताराया, आरती गुरुराया. परब्रह्म साक्षात केली लीला विश्वात, करुणी आरती तव चरणी ओवाळाया.
चालू करते नळी करा.
मंगल ठिकाण तुझे माय लवलागिरी गिरी, वाहते जुळ जुळ जाये पापे वाहुनिया, आरती गुरुराया. दास वंदितो चरणासी, तार मज संकटासी, अनंत तुझी तोर अवघ्या ब्रह्मांडाहुनिया, आरती गुरुराया. स्वामी दत्तगिर बाबा, कृपेची कर छाया, भवसागरी तराया, आरती गुरुराया. ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुराना, माझ्या सावळ्या राना, पाचाही तत्वाच्या पाचाही तत्वाच्या ज्योती लावल्या जाना. निराकार वस्तू कैसी आकाराली कैसी आकाराली. सर्वांग व्यापक सर्वांग व्यापक माझी सद्गुरु माऊली. सोळा सांधे पातळ कुठल्या काया रंजली हरणे काया रंजली. नऊ दरवाजे खिडकी नऊ दरवाजे खिडकी आत मूर्त बसवली. सप्तै सागराचा वेढा कैसा घातला वेढा कैसा घातला. तुका म्हणे बाळ तुका म्हणे बाळ माझा कनवाळू आला. अखंड उवाळा उवाळा माझ्या सद्गुराना माझ्या सावळ्या राना. पाचाही तत्वाच्या पाचाही तत्वाच्या ज्योती लावल्या जाना. कर्पूर गौरम कर्णावसारम संसार सारम भुजेंद्रार सदा वसंतम भुजाल वंदे भवन भवानी चैतन्यमाला मंदारमाला कपाल काळे कपालमाला शिवशंकराय दिगंबराय दिगंबराय नमः शिवाय नमः शिवाय. कर्पूरारती दीपं समर्पयामि. जालिंग लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाळीन नमेव. तमेव माता पिता तमेव तमेव बंधु सखा तमेव तमेव विद्या तमेव तमेव सर्वं मम देव देव.
कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा.
राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोलो श्री कृष्ण भगवान की जय. Dattagir Maharaj की जय. मरा माता की जय. जगदंबेचा उदो उदो.
पाहिजे पळून ते हात पाहिजे बघून.